नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गरमागरम चणा डाळचे भजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी दोन वाटी चणाडाळ घेतलेली आहे, ती मी रात्री भिजशी घातलेली. एक बटाटा कच्चा किसलेला, कांदा बारीक चिरलेला एक, चार हिरव्या मिरच्या, आलं लसूण, एक चमचा चाट मसाला, एक चमचा बडीशेप, एक चमचा धने पावडर, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता चणाडाळ घालून घेऊ. आपण आता ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला बारीक वाटून. आपण आता त्याच्यामध्ये आलं लसूण घालून घेऊ, मिरची, मग जिरं. हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. अशी ही बारीक वाटून घ्यायची मिक्सरला. आपण आता ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करू आणि हिला फेटून घ्यायची आहे. वाटलेलं मिश्रण मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आपण आता हे फेटून घेऊ. असं हे फेटून घ्यायचं. थोडं पाणी घातलं तरी चालेल. हे असं फेटून घ्यायचं जोपर्यंत त्याच्यामध्ये हवा भरत नाही तोपर्यंत. मग भजी एकदम असे कुरकुरीत होतात. आपलं चणा डाळीचं मिश्रण फेटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ. मग किसलेला बटाटा कच्चा, कोथिंबीर, हळद, लाल तिखट मसाला, धणे पावडर, चाट मसाला, बडीशेप, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ.
असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आपलं चणा डाळ चणा डाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण याच्या आता छोटेसे बॉल्स बनवून घेऊ. आपण आता हे भजी फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये भजी टाकून घेऊ. असे हे भजी टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे हे. आपले चणा डाळचे भजी तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इकडे. माझी ही चणाडाळ भजीची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.